आपल्याला टॅक्सच्या नावाखाली काही पॉलिसीज विकल्या जात आहेत काय? आपण टॅक्सच्या नावाखाली कुठल्या पॉलिसीला बळी पडतो आहे का? किंवा आपण टॅक्स कटत नाही किंवा टॅक्स लागत नाही त्या इन्व्हेस्टमेंटला किंवा त्या इन्व्हेस्टमेंटचा टॅक्समध्ये फायदा होतो याच्या नावाखाली आपण काही इन्व्हेस्टमेंट आपली चुकीची तर करत नाहीत ना? तर या गोष्टी आपण याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला चर्चा करणार आहे. नमस्कार, आजचा व्हिडिओ तुमचा फार महत्त्वाचा आहे आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे टॅक्स आणि टॅक्सच्या नावाखाली म्हणजे टॅक्स तुमचा त्या रिटर्नला टॅक्स लागत नाही, दुसरं त्या रिटर्नवर टॅक्स कटत नाही किंवा त्या रिटर्नचं तुम्हाला टॅक्समध्ये बेनिफिट होतो. थोडक्यात अशा पॉलिसी ज्या आहेत या पॉलिसीवरती किंवा या इन्व्हेस्टमेंटवरती मी आज तुम्हाला बोलणार आहे. तुम्हाला काही गोष्टी एकदम त्या उघड उघड लक्षात आणून देणार आहे की आपण टॅक्सच्या नावाखाली तर फसत नाही ना. बघा, बरेचसे इन्व्हेस्टमेंट क्लास आहेत असे की ज्यामध्ये तुम्हाला जो तुमचा पैसा तयार झालेला आहे हा टॅक्स फ्री असतो. थोडक्यात तुमची काही पॉलिसी एखादी घेतली असेल तुम्ही, LICची पॉलिसी घेतली असेल किंवा एक दुसऱ्या एखाद्या इन्शुरन्स प्लानची पॉलिसी घेतली असेल तर त्या पॉलिसीवर तुम्हाला असं सांगितलं जातं की तुम्ही जेव्हा पैसे काढताल ते पैसे तुमचे टॅक्स फ्री असतील, म्हणजे त्या पैशावर तुम्हाला टॅक्स लागत नाही. आपल्याला ही गोष्ट फार मोठी वाटते, बाबा बरं बरं झालं, म्हणजे माझे त्यावेळेस 5 लाख रुपये निघत असतील त्या त्याच्यातून, तर मला त्याच्यावर टॅक्स नाही द्यावा लागणार. या गोष्टीमध्ये आपण कशा फसल्या जातो तुम्हाला एक 2-4 गोष्टी मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मग आपण टॅक्स फ्रीचे जेव्हा गोष्ट जाणून घेतो तर कोण असं आहे का सरकार की तुम्हाला टॅक्स फ्री का देत असेल? त्या गोष्टीवर कधी आपण विचार केला आहे की त्या इन्व्हेस्टमेंटवर मला टॅक्स का लागत नाही? हा विषय सगळ्यात महत्त्वाचा आहे. इथून सुरू होतो की त्या इन्व्हेस्टमेंटवर मला टॅक्स का लागत नाही. उदाहरणार्थ तुमची एखादी पॉलिसी आहे, 15 वर्षाची ती पॉलिसी आहे, 15 वर्षानंतर त्याचे रिटर्न मिळणार आहेत आणि ती रिटर्न तुमचे टॅक्स फ्री आहेत. का बुवा एवढं? म्हणजे त्या पॉलिसीला टॅक्स फ्री करण्याचं मागचं कारण काय असू शकतं? किंवा तुम्ही PF असेल तुमचा किंवा तुमचे वेगवेगळे पॉलिसीज असतील, ह्या का टॅक्स फ्री आहेत? तर त्याच्यात आपण काही म्हणजे असं काही वेगळं आपल्याला सरकार असेल किंवा ते इन्शुरन्स कंपनी असेल किंवा त्या पर्टिक्युलर स्कीमवाला असेल, आपल्यावर अशी का मेहरबानी करतो की तुमचा टॅक्स त्या रिटर्नवर तुम्हाला टॅक्स लागणार नाही? आपण याच्यात कधी बारकाईने बघतच नाही. बघा, दोन गोष्टी असतात. टॅक्स का लागतो, टॅक्स कधी लागतो? टॅक्स तेव्हा लागतो जेव्हा तुमची इन्व्हेस्टमेंट ही त्या नफ्यामध्ये असते.
म्हणजेच तुम्हाला त्या इन्व्हेस्टमेंटवर, त्या भरलेल्या पैशावर तुम्हाला नफा तयार होतो. नफा म्हणजेच व्याजानं मिळणारा पैसा, त्याला नफा तयार होतो. थोडक्यात आज तुम्ही 1 लाख रुपये भरले, 1 लाख रुपयाची गुंतवणूक केली आणि 10 वर्षानंतर त्या 1 लाखाचे 10 लाख रुपये झाले, म्हणजे तुमचं 9 लाख रुपये हे तुमचे वाढलेले पैसे. आता मग हे पैसे वाढलेत म्हणून तो टॅक्स तुमच्या वाढलेल्या पैशानुसार त्याला त्या पर्टिक्युलर स्लॅबमध्ये असतील. जर समजा तुमचे पैसे म्युच्युअल फंडमध्ये असतील तर त्याला 12% टॅक्स आहे, 12.5% टॅक्स आहे. जर तुमचे बाकीच्या वेगवेगळ्या रिअल इस्टेटमध्ये असतील तर त्याचे वेगळे टॅक्स आहेत. मग असे का गोष्टी आहेत की या LICच्या पॉलिसीज किंवा ज्या वेगवेगळ्या इन्शुरन्स कंपन्याच्या पॉलिसीज ह्या टॅक्स फ्री आहेत? आपण कधी विचार केला आहे का? नाही. आपल्याला फक्त एक गोष्ट सांगितली की टॅक्स फ्री तुमचे रिटर्न आहेत, म्हणजे आपलं तिथं आपण तिथून पुढं विचार करतच नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुम्हाला जी तुमची पॉलिसी आहे, थोडक्यात तुमचे PFचे पैसे आहेत, PFचे पैसे आहेत, ते पैसे तुमचे किंवा NPSचे आहेत, नॅशनल जे पेन्शन स्कीम आहे त्याच्यामध्ये आहेत, किंवा तुमचे सुकन्या समृद्धीमध्ये आहेत, किंवा तुमचे LICच्या पॉलिसीजमध्ये आहेत, हे जे रिटर्न आहेत हे तुम्ही कधी चेक केले का की हे रिटर्न किती टक्क्याने वाढतात? तुम्ही हे कधी चेक केलं का तुमची महागाई दरवर्षी किती असते? बघा, मागच्या 20 वर्षाचं जर आपण एक ॲव्हरेज महागाई काढली, वर्षाला महागाई किती टक्के वाढते, तर ती आहे 6%. म्हणजे 20 वर्षापूर्वी जर तुम्ही एखादी गोष्ट म्हणजे 100 रुपयाला घेतली असेल आणि तिचे जर 6 रुपये दर वर्षाला वाढत असतील तर त्याची किंमत आज वेगळी असेल. मग तुम्ही जेव्हा ही टॅक्स सेविंग करता किंवा टॅक्सच्या नावाखाली तिथं टॅक्समध्ये सूट भेटते किंवा टॅक्स त्या गुंतवणुकीवर लागत नाही म्हणून तुम्ही गुंतवणूक करता, तर त्यावेळेस तुम्ही हे गोष्ट चेक केली का त्या इन्व्हेस्टमेंटवर, त्या गुंतवणुकीवर किंवा त्या पॉलिसीवर मला मिळणारा इंटरेस्ट हा किती टक्के? जर तुमची महागाई 6% वाढत असेल, आज तुमच्याकडे 1 लाख रुपये आहेत आणि 1 लाखामध्ये तुम्हाला आज एक मोबाईल येत आहे आणि तो मोबाईल किंवा एखादी वस्तू येत आहे किंवा 1 लाख रुपये तुम्ही आज गुंतवलेले आहेत आणि ते 1 लाख रुपये जर वर्षाला 6% जर वाढत असतील आणि माझी महागाई जर वर्षाला 6% वाढत असेल तर त्या पैशाची किंमत काही वाढाली का? नाही. ती पैशाची किंमत ही फक्त महागाई एवढी वाढाली, महागाई 6% आहे आणि ते पैसेही 6% वाढत आहेत, म्हणजे नेट त्याच्यात प्रॉफिट आहे का काही? काहीच नाही.
मग अशा ज्या स्कीम्स आहेत ज्याच्यामध्ये तुमचं टॅक्सवर म्हणजे तुमच्या इंटरेस्टवर टॅक्स लागत नाही, त्याच्यामध्ये तुम्ही हे कधी चेक केलं आहे का त्या गुंतवणुकीवर मला त्या पॉलिसीवर हे महागाईपेक्षा जास्त रिटर्न मिळतात का? जर तुमचे रिटर्न 6% असतील त्या पॉलिसीचे आणि महागाई 6% असेल तर त्याच्यात तुम्ही काय त्याच्यात मिळवलं? काहीच नाही. म्हणजे एक सांगणं आहे माझं याच्यात की ज्या ज्या गोष्टीमध्ये टॅक्स लागत नाही, तुमच्या पॉलिसीच्या रिटर्नवर टॅक्स नाही, एक गोष्ट समजून जा की त्याचे रिटर्न महागाईपेक्षा जास्त नाही. महागाई जर 6% असेल तर त्याचे रिटर्न 6%च आहे. अहो, असं फ्रीमध्ये तुम्हाला टॅक्समध्ये वाचून सूट देणारं फार म्हणजे उपकार कोणी करणार नाही. म्हणजे तुम्हाला दाखवलं जातं एक आणि तुमच्याकडून काढून घेतलं जातं एक. म्हणजे थोडक्यात तुम्हाला दिलं जातं कोहळा किंवा थोडंसं आणि तुमच्याकडून घेतलं झालं भरपूर. म्हणजे आवळा देऊन कोहळा काढणे असं म्हणतात त्याला. दाखवायचं छोटंसं आणि तुमच्याकडून काढून घ्यायचं भरपूर. बघा, सगळ्यात जास्त फसवणूक इथं होते की आपण टॅक्स म्हणजे परतावा हा टॅक्स फ्री आहे असं म्हणून त्याच्यात गुंतवणूक करतो. 20 वर्ष पैसे त्या पॉलिसीमध्ये टाकत राहतो आणि 20 वर्षाच्या शेवटी त्या पैशाचे आपल्याला 6%च्या हिशोबानं जर तुम्ही मांडणी केली तर त्या पैशातून तुम्हाला म्हणजे आज जर तुम्ही त्याच्यात 1 लाख रुपये गुंतवलेले असतील, 20 वर्षपर्यंत जर ते 1 लाख रुपये ठेवलेले असतील तर ते 1 लाखाचे 20 वर्षानंतर जरी ते 10 लाख झाले तरी ते 1 लाखा एवढेच आहे. आज जी वस्तू 1 लाखाला येणार आहे ती 20 वर्षानंतर 10 लाखाला येणार आहे. म्हणजे आज जी वस्तू तुम्ही घेणार आहे तीच वस्तू फक्त त्यावेळेस तुम्ही घेऊ शकता, त्याच्यापेक्षा जास्त नाही. म्हणजे नेट ॲप्रिशिएशन, नेट तुमचा प्रॉफिट त्याच्यामध्ये झिरो असणार आहे. आणि हाच सगळ्यात कळीचा मुद्दा आहे की ज्यावेळेसही तुम्ही टॅक्स म्हणजे सूट असते टॅक्सवर, तुम्हाला त्या इन्कमवर त्या किंवा त्या त्या तुमच्या पॉलिसीच्या रिटर्नवर ते जे पैसे तुमचे काढतायत, तुम्हाला काढत्या वेळेस पॉलिसीवर काहीच टॅक्स लागणार नाही. हा त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा हा गेम आहे की तुमचे जे मिळणारे रिटर्न आहेत अशा केसमध्ये ज्या ज्या असेट क्लास किंवा ज्या ज्या इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्हाला टॅक्स फ्री हा नाव दिसेल तिथं त्याचे रिटर्न हे 6% 7%च्या वर बिलकुल नसणार आहेत. बघा, LIC policy तुम्ही घेता, तुम्हाला सांगतो तो जो तुमचा ॲडवायझर असेल तो काय म्हणतो की ह्याचे रिटर्न तुम्हाला 15 वर्षानंतर जे तुमचे मिळणार आहेत ह्याच्यावर तुम्हाला काहीही टॅक्स द्यायचा नाही. अरे बाबा, टॅक्स काहीही द्यायचा नाही मान्य आहे, पण जर त्याचे रिटर्न माझे 6%ने वाढत असतील आणि त्या रिटर्नचं मला माझे नेट गेन काहीच होत नसेल तर उपयोग काय?
म्हणजे आज लाख रुपये तुला देतोय, हे 25 वर्षानंतर मला तू टॅक्स फ्री लाख रुपयेच देतोय. फायदा काय त्याच्यात? तुम्ही फायदा किती घेतला? 0%. म्हणून सरकार काय करतं किंवा अशा पॉलिसी डिझाईन केल्या जातात ज्या ठिकाणी पॉलिसी टॅक्स सेविंगचं नाव दिलं जातं, त्या पॉलिसीमध्ये तुमचे इंटरेस्ट रेट फार फार कमी असतात. तुम्हाला म्हणजे 12-15% इंटरेस्ट रेटवाले कुठलाही तुमचं इन्व्हेस्टमेंट क्लास स्कीम तुम्हाला दिसणार नाही की ज्याला टॅक्स फ्री आहे. तर या व्हिडिओचा उद्देश हाच आहे की प्रत्येकाने आपली म्हणजे इन्व्हेस्टमेंट जी आहे ही चांगल्या असेट क्लासमध्ये टाकायला पाहिजे, ज्याचे रिटर्न तुम्हाला म्हणजे महागाईपेक्षा 4, 5, 6% जास्त मिळायला पाहिजेत. जर तुमची महागाई 6% असेल तर तुमचे रिटर्न कमीत कमी 12%, 14% जर मिळाले तर तुमचं त्याच्यात काहीतरी तुम्हाला व्हॅल्यू झालेली दिसेल. जर महागाई 6% वाढते आणि तुम्ही तुमचे पैसेही 6%ने वाढवताय तर त्याचा काहीच फायदा होणार नाही त्या इन्व्हेस्टमेंटचा. फक्त तुमचे पैसे वाढलेले दिसतील, पण त्या पैशामध्ये काही वस्तू किंवा त्या बाईंग कॅपॅसिटी त्या पैशाला तयार होणार नाही. म्हणजे तेवढेच पैसे तुमचे पैसे तर फुगत राहतील, पण त्या पैशामध्ये तुम्हाला महागाईपेक्षा जास्त काही मिळणार नाही. तर परत एकदा ह्या व्हिडिओचा उद्देश हाच आहे की आपण प्रत्येकाने एक फायनान्शियल लिटरसी स्वतःमध्ये अंगीकारावी, स्वतः फायनान्शियल लिटरेट व्हावं. अशा छोट्या छोट्या वेगवेगळ्या ज्या आपल्याला ज्या भुलभुलया करून प्रत्येक वेळेस आपल्याला जे फसल्या जातं, आपण फसल्या जातो, फसवल्या जातं, त्याच्यापासून वाचावं आणि आपली एक फायनान्शियल लाईफ एक चांगली जी की आपण फायनान्शियल वरी म्हणू त्याला, फायनान्शियल इंडिपेंडंट जगावी, हेच या व्हिडिओचा उद्देश आहे. Thank you.